Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत लाडू. पण हे लाडू करताना आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने लाडू करणार आहोत. इथे आपल्याला पाक पण करायचा नाही की खूप असं बऱ्याच जणांची मेजरमेंट चुकते, तर आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करते आणि हात न लावता आपण हे लाडू करणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम आपल्याला छानपैकी ते तीळ घ्यायचे आणि स्वच्छ निवडून घ्यायचे. तर इथे मी हे तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आणि हे अडीचशे ग्रॅम तीळ आहे. तर इथे तुम्हाला अंदाज म्हणजे एकदम परफेक्ट मेजरमेंट सांगणार आहे मी, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. कोणते तीळ घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ते आपल्याला गावरान तिळाचाच वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे गावरान तीळ नसेल तर तुम्ही किराणा दुकानातून तीळ आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून आणि निवडून आपल्याला घ्यायचे. तर इथे मी पॅनची कढई घेणार आहे. इथे पॅनची कढई काय घ्यायची मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो ठेवायची आहे आणि हे तीळ इथे आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे. आपल्याला हे तीळ भाजायला कमीत कमी पाच ते सात मिनटं लागणार आहे. तर इथे आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचे. आपल्याला खूप जास्त पण तीळ भाजायचे नाही, जेणेकरून आपल्या तिळाला कडवटपणा येईल आणि ते जळकट लागेल. आणि जर तुम्ही कमी भाजले ना तर आपल्या तिळाची टेस्ट छान लागत नाही किंवा लाडूची, त्याच्यामुळे तुम्हाला इथे छानपैकी हे तीळ इथे भाजून घ्यायचे. तर इथे आपण लो गॅसवरती कमीत कमी पाच ते सात मिनटं याला भाजून घेणार आहोत. याचा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला लगेच समजतं की आपले तीळ भाजून तयार झालेले. आता इथे छानपैकी आपण इथे याला भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर शेंगदाणे वगैरे आवडत असेल तर तुम्ही ते शेंगदाणे पण ॲड करू शकता. पण मकर संक्रांतीला सर्वात जास्त तिळाच्या लाडूचा मान असतो, त्याच्यामुळे मी ते तिळाचे लाडू करणार आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे. आणि इथे आपल्याला तीळ सतत भाजत राहायचे, जेणेकरून ते एकाच साईडने भाजायला नको. तर इथे आपण हलवत राहून याला भाजून घ्यायचे छानपैकी. तर इथे आपल्या तिळाचा कलर बदलत चाललेला आहे, तुम्ही बदलू श बघू शकता. आणि याचा आवाज पण येतो, जेव्हा आपले तीळ भाजून तयार होतात तर याचा आवाज येतो आपल्याला. तर इथे आपले तीळ छानपैकी भाजून तयार झालेले. याला छानपैकी भाजून घ्यायचं कारण असं की आपले महिनाभर छानपैकी हे लाडू टिकून राहतात, त्याच्यामुळे आपण इथे छानपैकी ते भाजून घेतलेले आणि याचा सुगंध पण खूप छान येत आहे. तर आता आपण हे एका साईडने एका भांड्यामध्ये याला काढून घेणार आहोत. आता आपण या प्लेटमध्ये तीळ काढून घेणार आहोत.
आणि आता आपण ज्या प्रमाणात आपले तीळ घेतलेले त्याच प्रमाणात इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि इथे गूळ तुम्ही कोणत्या पण कलरचा घेऊ शकता. इथे फक्त आपल्याला जो आपण चिक्की करण्यासाठी गूळ घेतो तो गूळ इथे आपल्याला वापरायचा आणि ते जेणेकरून आपले लाडू व्यवस्थित होणार नाही किंवा बांधता येणार नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला मार्केटमध्ये गूळ भेटतो पिवळा कलर किंवा केशरी कलर जो असतो ना आपल्याला तोच गूळ घ्यायचा आहे. आणि इथे वजनी जर म्हटलं तर हा अडीचशे ग्रॅम आपला हा गूळ आहे. तर आता आपण इथे गॅसवरती पॅन आपलं ऑलरेडी घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यामध्ये हा गूळ टाकून घेणार आहोत. आता इथे आपण टाकून घेणार आहोत दोन चम्मच तूप. तर मी तुम्हाला नॉनस्टिकची कढईच का वापरायला सांगितली, कारण बऱ्याच जणांचं कढईला पाक चिपकून राहतो, कारण तो चिकट असतो, त्याच्यामुळे ते आपल्याला नॉनस्टिकचीच कढई घ्यायची आहे. इथे मी दोन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. आता आपण याला छानपैकी इथे त्याचं बारीक म्हणजे आपल्याला याचा पाक टाईप करून घ्यायचा आहे. आपल्याला जसा पाक हवा असेल तसा घट्ट पाक इथे आपल्याला करायचा नाही आहे. आता सर्व गूळ इथे वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे थोडंसं आपल्याला एक चम्मच पाणी ॲड करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आपण. तर आता याला छानपैकी ते गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला याला वितळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता नॉनस्टिकची कढई असेल ना तर आपला गूळ हा चिपकणार नाही, त्याच्यामुळे ते नॉनस्टिकच्या कढईचाच वापर करायचा. याला हलकीशी एक उकळी घ्यायची आहे आपल्याला. खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला की हा पाक पूर्ण आपल्याला घट्ट करून घ्यावा लागेल. इथे गुळामधले आपल्याला सर्व खडे छानपैकी फोडून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी ते सर्व खडे फोडून घेत आहे आणि नॉनस्टिक असल्यामुळे आपला हा पाक इथे चिपकत पण नाही. तर इथे एक उकळी आल्यानंतर इथे आपण लगेच तीळ ॲड करून घेणार आहोत. खूप जास्त वेळ लागत नाही या पद्धतीने जर आपण लाडू केले तर अगदी कमी वेळेत होतात. तर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी मी ते खडे फोडून घेतलेले गुळाचे. तसं आपण तो गूळ खिसून घेतलेला त्याच्यामुळे इथे जास्त वेळ लागत नाही. हलकीशी इथे एक उकळी घेणार आहोत आपण. बघा इथे झालेलं आहे आपलं हे. आता एक उकळी आल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये तीळ ॲड करायचे. तर याच्यामध्ये मी तीळ टाकून घेते. इथं खूप जास्त वेळ लागत नाही. तीळ टाकल्यानंतर पण आपल्याला इथे एक दोन मिनिटांमध्येच काढून घ्यायचं. आता सर्व मिश्रण इथे आपण मिक्स करून घेणार आहोत.
इथे आपण आता सर्व तीळ एकत्र करून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता लगेच आपलं एका मिनिटात हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि वाटल्यास तुम्ही याची चिक्की पण करू शकताय तिळाची, तुम्हाला आवडत जर असेल तर. तर इथे झालेलं आहे आपलं मिश्रण तयार आणि आपण हे लाडू बांधणार आहोत हात न लावता, हात पण जळणार नाही आपले जर तुम्ही या पद्धतीने लाडू केले तर. तर झालेलं आहे, तुम्ही बघा इथे घट्ट झालेलं आहे आपलं मिश्रण. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि आपण हे मिश्रण असंच इथे पॅनमध्ये ठेवणार आहोत, कारण थंड झाल्यानंतर लाडू बांधले जात नाही, त्याच्यामुळे आपण इथे याच पद्धतीचे मिश्रण ठेवून घेणार आहोत. इथे आपण आता एक एक चम्मच मिश्रण बाजूला काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. आपल्याला ज्या आकारामध्ये लाडू बांधायचे त्या आकारामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचे. तर इथे मी आता घेते आणि एका साईडने आता आपण हे ठेवून घेणार आहोत. तर मी इथे घेतलेले काचाची बरणी तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला काचाच्याच भरणीचा वापर करायचा आहे आणि तुम्हाला इथे प्लॅस्टिकची भरणी घ्यायची नाही, कारण जेणेकरून आपलं जे लाडूचं मिश्रण असतं ते गरम असतं. इथे आपण लावून घेणार आहोत तूप. तर इथे आपण पूर्ण भरणीला इथे तूप लावून घ्यायचं आहे. आपण या भरणीमध्ये लाडू करणार आहोत, तर सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं इथे, जेणेकरून आपला लाडू चिपकणार नाही. तुमच्याकडे घरामध्ये काचाचे जे भरणी असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आता हे मिश्रण आपण भरणीमध्ये टाकून घेणार आहोत आणि याला झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला साईडने आपल्याला इथे छानपैकी हलवून घ्यायचे, त्याला आकार छानपैकी येऊन जातो आणि आपले हात पण जळत नाही. तर इथे मी मधाची भरणी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर गोल आकाराची भरणी असेल तर तुम्ही इथे गोल आकाराची भरणी पण वापरू शकताय. तर इथे आपला लाडू बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळेत होतो आणि याला आपण आता बाहेर काढून घेणार. तर बघू शकताय तुम्ही इथे आपला लाडूचा आकार छानपैकी तयार झालेला आहे. आणि तुम्हाला अजून छान आकार द्यायचा असेल तर तुम्ही याला हातावरती छानपैकी अशी चकाकी आणू शकता. तर बघा इथे झालेला आहे आपला लाडू तयार आणि अगदी कमी वेळेत होतो. तर माझ्या भरणीची ट्रिक कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. आता इथे आपण सर्व लाडू करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे आपले लाडू बांधता येत आहे आणि अगदी हात पण जळत नाही आपला, अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे मी सर्व लाडू बांधून घेतले, तुम्ही बघू शकताय आणि अगदी कमी वेळेत होते आणि आपल्या हाताला चटके पण लागत नाही. तर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.